Good morning. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आत्ता वाजलेत घड्याळात सकाळचे साडेसहा आणि माझी आंघोळ वगैरे झाली, देवाबत्ती देवपूजा सगळं झालंय. आणि मी इथं खूप सारं चपात्यांचं पीठ मळलंय, चिवडा वगैरे केलाय, बॉबी तळली आहे कारण शंभूला बॉबी जाम आवडते. तर हे असं बरंच काही आहे. ह्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की आज सकाळ सकाळ कुठेतरी जायचा प्लॅन आहे. तर आज आम्ही कुठेतरी चाललोय मस्त असं फिरायला. तर इंदापूरवरून बाकीचे सगळे येणार आहेत. आहो तर आत्ता जस्ट गेलेत, म्हणजे सहा वाजताच ते उठले आणि गेले क्रिकेट खेळायला. ते लोक आलेच असतील जवळपास, तरी पण हे उठले आणि क्रिकेट खेळायला गेले. भले इक- सूर्य इकडचा इकडं उगवल, <laughs> सूर्याची दिशा चुकेल, पण ह्यांचं क्रिकेट चुकणार नाही अशातली गत आहे. तर हे नेहमीप्रमाणे गेलेत. शंभू आणि भाऊजी अजून झोपलेले आहेत. मी घेते चपात्या करायला. ते लोक येईपर्यंत जेवढं होईल तेवढं चपात्या करणार आहे. सो चलो, तर आजचा स्पेशल असा ब्लॉग असणार आहे. सो असंच शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा की तुम्हाला कळेल की आम्ही कुठं कुठं चाललोय आणि काय काय एन्जॉय करतोय. आणि हे सगळं आहे ना आम्ही बनवून घेऊन जाऊन असं कुठंतरी ओपन स्पेसमध्ये बसून जेवणार आहे. फक्त पाऊस नसेल तर हे शक्य आहे. बघूयात आता पाऊस साथ देतोय का नाही ते. तर असंच पुढे कंटिन्यू बघा. चलो. तर खतरनाक.
काय केस की आता
हा काय झालं? हा रेड रेड तर होय
रायगडावर जायचंय, हिल्सचे चप्पल घालून रायगडावर चढायचे.
विषय का
शक्यच नाही चढणार की
मी तर पहिलंच बूट घातलाय माझा.
चढणार. होय दादा, जेवणाचा काय प्लॅन? जेवण घरी पहाटच उठून आलेत.
काय घरने घरने कुटुड बनवून आणलंय भाज्या बिज्या मस्तपैकी.
हा
आता नाही पंगत
हम्म
एक दीडशे चपात दीडशे चपात्या भाकरी आणलेले,
बसवायची आणि दीडशे चपात्या, वांग
आणि भाकरी.
प्रत्येकाला पंधरा पंधरा तरी लागते ना.
पाच किलो. हा,
हा अजून आयो.
अहो कारला आणलंय मस्तपैकी भरलेलं,
हा
घ्या जेवायला.
जमजमीत ठेसा आणला हिरवा मिरचा.
हा फक्त खाली बसून जेवायला भेटायला पाहिजे. तर पण पाऊस असा आहे त्याच्यामुळे आता आम्ही इथं जेवणार आहे.
आता काय पावसामुळे नाही बसता येणार, आपण इथं टेबलवर बसूया.
हा वाव. आणि इथला मागचा सीन एवढा खतरनाक आहे ना, मस्त. काय ढगाला डोंगर टेकलेत का डोंगराला ढग टेकलेत, असं काहीतरी झालंय, असं काहीतरी झालं इथं विषय.
काहीतरी घडलं.
आणि चिवचं काय, चिवचं गाडीत होती तेव्हापासून कंटिन्यू भुट्टा खायचा आहे, भुट्टा खायचा आहे. होय एवढा तुफान पाऊस आणि ह्या पावसात हे असं जेवणाचं काय विषय?
बाकरवाडीच्यात या ना आम्हाला.
हा आळूची वडी ना धरा. तर आजचा जेवणाचा स्पेशल असा मेनू बापूदादांचं दाट दाखवते. वांग, भरलेलं वांग, ठेचा, कारल, कांदा, अजून आळूवडी.
ठेसा, कारलं, ठेचा दे की. हाताने फोडलेला कांदा,
होय
कोथिंबीर वडी बी आहे.
लय खतरनाक सीन आहे. या काढू फोटो, पण आता हे मोबाईल लागले भिजायला. तर तिकडे गाड्या लावल्यात, एका गाडीतले तर उतरलेच नाहीत, आम्ही उतरलोय. तर खतरनाक एवढा भारी सीन आहे ना, फुल इथं खाली तरी आहे, धुकं आहे आणि पाऊस येतोय. लय भारी आहे ना दादा. कुठला? हो हे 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 हेच ते. वा आणि खाली बघा जरा. वा मस्तच भारी ना.
हा, कुठे चाललोय आता?
धबधबा बघायला दादांनी शोध लावला धबधब्याचा.
धबधबा बघितल्याशिवाय जायचं नाही, मजा कशात या.
काय नाही धबधबा
गाडी लावून अडीच किलोमीटर खाली चाललोय भर पावसात ते पण.
नाही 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 धबधबा वगैरे काय नाही. या माणसाला जोरात आली, सगळ्यांना साईडला थांबवणार आहे,
तिकडे त्या शेवटी चालवलं काय
त्याच्यामुळे ते गाय गडबड एवढ्या लांब आणायचं चाललंय, बाकी काय विषय नाहीये.
त्यालाच लागली या.
सगळे घेऊन जायची, कुणाला कळलं नाही पाहिजे कशासाठी चाललोय. आता
विषय हार्ड, पण लय भारी वाटतं असं दुःख आहे आणि एकदम मस्त वातावरण आहे. पाऊस येत होता पण आता उघडलाय.
हम्म सीन भारी आहे, पण पाऊस नाही आला पाहिजे फक्त.
खतरनाक सीन आहे इकडं. हा, फक्त पाऊस नसतो.
पाऊस नाही आला की सीन मस्त आहे. आतून किती किलोमीटर आहे खाली? दीड ना? एक किलोमीटर आलो असेल का आपण? का नाही? नाही दीड नसेल आलो, एखादा आला.
रस्ता इतका खतरनाक आहे ना, पूर्ण जंगल आहे आणि एवढीशीच वाटे मधनं, ते पण धड नाहीये, सगळी दगडी बिगडी येतात.
हा
खूप छान आहे म्हणा.
त्याच्यात त्याच्यात आमचा इंदापूरचा बिअर गिल्स <laughs> पुढं <laughs> बिअर गिल्स.
गिरीश, काय ब्राझीलचं खात आहे काय माझे?
<laughs>
अहो, इंडियन आहे.
राम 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 राम. हा हा
राम राम
लय खतरनाक
आता हेच ना खाली जायचा कार्यक्रम हरडे जरा, तरी
राम राम.
हो, हे वाहून गेलेलं दिसते का हो दादा?
पण जायचं. काय वाहून गेले, वाहून
हा, हे पाणी वाहून गेलंय का चप्पल हरवली लोकांची इथं. आणि खरंच प्रवास खरतड आहे, तरी आम्ही चाललोय बरं का एन्जॉय करायसाठी.
खरतडे. ह्या एन्जॉय करायसाठी मी बी एन्जॉय करतो आणि ह्यांना बी एन्जॉय करायला होतो.
तुम्ही बी या, चला. आम्ही बी येतो, चला.
ओके ओके.
हे थांब जरा एक मिनिट जाऊ.
काय अर्धकडे
पावसामुळे भिलेले
गोटा घाली ना.
गोटा खाली
दादा दगडी मारायला लागल्यात, खाली जायचं नाही.
जायचं का नाही? खाली
थांबा थांबा, थोडं पाऊस,
जायचं का नाही?
नाही, नको नको, तुमच्या
नक नक
आणखी थोडा पाऊस बंद
पाया पडतो.
अहो या थोडं, चला थोडं.
होते.
नको नको अश्विनी ताई, अहो सरळ दरी लागते, कशाला उगीच रिक्स मध्ये घेत आहे.
नक नक
आयुष, आयुष्याला बोचा नाही त्या जावराचा निघाला खाली वर काढून.
नक. अण्णा काय विषय?
आयुष्या चल माघारी. बस चल.
हा कुस्ती होऊ द्या, होऊ द्या. काय
वॉटरफॉल दिसला का? एवढ्या खाली जाऊन बघण्यापेक्षा इथंच. हा मस्त मस्त दिसतोय वॉटरफॉल, मस्त.
शंभू इथं या, हाताला पकड.
अरे इथनं खाली आहे डायरेक्ट. हा
इथून डायरेक्ट दरी आहे, त्याच्यामुळे इथं अशा दोऱ्या बांधलेल्या आहेत.
हा बरं आहे, चांगलं काम केलंय.
हा सांगा की.
काय धबधबा आहे दुधाचा, वा रे वा देवा, रे बाबा धन्य झालो.
हो विषय, हो विषय खतरनाक आहे. एक नंबर सीन दिसतोय. ह्यो इकडून इथं आलाय, ह्यो इकडून इकडे आलाय.
बाहुबलीतला धबधबा आहे, बाहुबलीतला.
कुठला ह्यो ना?
हा चल प्रेम, आपण वर जाऊ.
हा खरंच ना तसाच सीन आहे ना.
चला चला वर जाऊया.
हा चला, हा चला.
इकडून इकडून
अ तिकडून कुठून, इकडून इकडून.
कसं आहे?
विषय हार्ड, यावंच लागतंय धबधबा बघायला.
हा, असला काहीतरी धबधबा बघायचा.
मगाशी आम्ही दोन किलोमीटर आतमध्ये गेलो बघायला, पण अर्ध्यातच रिटर्न आलो.
हा,
लय म्हणजे लय डेंजर.
कारण डेंजर धबधबे होते तिथं. आणि ह्यो डेंजर आहे पण चांगला आहे बघायला जवळच्या जवळ.
तर बघा इकडे फोटोशूट चालू आहे भर रस्त्यावरती, फोटोशूटचा कार्यक्रम चालू आहे. आणि आम्ही चाललेलो रायगडला, रायगड कॅन्सल केला आणि आता निघालोय भलतीकडं. त्याचा विषय असा आहे की तिकडं खूप सारा पाऊस होता आणि लय धुकं होतं, तर लय गार लागत होतं <laughs> म्हणून तो प्लॅन चेंज केला.
नाही नाही, ती लांबनं जाते.
बघितलं का, गाड्या आल्या एवढी रिस्क आहे तरी पण ह्यांना फोटो सोडायचा नाहीये. हा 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 अवघड विषय आहे सगळ्यांचा.
नाही, खाली जाशील.
तर विषय असा झाला, आम्ही प्लॅन केलेला रायगडचा पुण्यात निघताना आणि आलोय थेट दिवेआगरला. तर पावसाच्या दिवसात मला नाही वाटत कोण बीचवरती येत असेल. आता आम्ही तर आलोय आणि ही वाली रूम घेतली. ही लेडीजची रूम आहे, जेंट्सची room same as it is पलीकडे आहे. होय, आम्हाला वाईट टाकले आहे ना ताई, आम्हाला वाईट टाकले. तर आता आम्हीच पोचलो इथं रात्रीच्या आठ वाजता, त्याच्यामुळे आता इथला सीन वगैरे कसं आहे, क्लायमेट काय ते तुम्हाला सगळं उद्याच दाखवेल. बीचवरती जाऊ त्यावेळेला सगळं दिसेल की कसं आहे काय इथलं वातावरण, छानच असणार आहे. पण रायगडचा प्लॅन होता आणि आलो इकडं. पण मग आम्ही हा विचार केला की तिकडं ताम्हिणी घाटात खूप सारा पाऊस होता, धबधबे वगैरे बघताना खूप पाऊस होता, खूप दुःख होतं. जर तसं सेम रायगडला असेल तर हे पोरं कशी चढणार, आम्ही कसं चढणार, हा लय मोठे प्रश्न पडलेले. मग म्हणून रायगड स्किप केलं, रायगड परत नंतर बघूयात. तर आजचा आमचा काय दिवेआगर बीचला आम्ही रात्री पोहोचलेलो आणि आजचा दुसरा दिवस आहे. सकाळी आम्ही बीचवरती जाऊन मस्त डुबक्या मारून आलो, पण आहे ना त्यावेळेला मोबाईल सगळ्यांच्या रूम मध्ये होते तर ब्लॉग नव्हता घेतला. तर आता येऊन सगळ्यांच्या आंघोळ्या पांघोळ्या झाल्यात, निघायची तयारी. इकडे सतीश दादा मस्त अशी भेळ बनवत आहेत, कटिंगचं काम त्यांच्याकडे चालू आहे.
खायला खायला
ब्रेकफास्ट खायला.
खाल्ल्याशिवाय मजाच नाही, काय करता, खाऊनच मजा येते.
हम्म, खाल्लं पाहिजे, खात राहायचं फक्त.
खात राहा, फक्त खात राहा.
तर काय दिवेआगर वरून थेट भोर घाटातनं गाड्या घातल्यात आणि आता आम्ही मस्त अशी वॉटरफॉल बंद आहे.
हा, तिथं लिहिलं होतं की घाट बंद आहे, तरी बी आम्ही मस्ती, रिस्क नाहीत म्हणत त्याला, मस्ती म्हणतात.
तरी सुद्धा रिक्स घेतले, रिक्स. मग
<laughs> ह्यो धबधबा बघायला आम्ही थांबलेलो, लय मस्ती आमच्या अंगात, त्यामुळे आम्ही.
आमची हे नाही मस्ती हे.
आणि वातावरण मस्त आहे, बघू घाट बंद असला की इथनच परत रिटर्न जायचंय.
घाटातनं काही गाड्या येत नाहीत जात नाहीत, आमच्याच दोन गाड्या फक्त चालल्या.
दोनच गाड्या तेवढ्या, आणि घाट बंद असला की इथनच परत रिटर्न जाणार आहे आम्ही. <laughs> आपल्याला दिसली घोरपड.
कमरेला
हो, हे काय गोर
कशी घोरपड?
गावात
ए अरे तू तू नाही बाबा, तू घोरपड नाही, थांब जरा.
हे सगळं काय कंटेंट
हे काय इथं घोरपड जिवंत आहे का ही?
ते बोलते मला.
मग काय
घोरपड घोरपड घोरपडच आहे का नक्की ती?
हो. काय काय
घोरपड बघितलेली का तू आधी? घोरपड घोरपड बघितली होती का?
हम्म बघितली पहिल्यांदा, मला वाटलं गोरफोड म्हणजे वेगळं काय वनस्पती मला वाटलं.
नाही नाही घोर ए नाही नाही, घोरपड म्हणजे वनस्पती थोडी, प्राणी येते, सरपटणारा प्राणी.
हा सरपटणारा प्राणी.
त्याला रस्ता मोकळा करतोय.
बघ मम्मी, हे माकडं
होय, तुझ्यासारखेच आहेत ना छोटे छोटे?
तुझ्यासारखेच.
अरे छोटे छोटे म्हणजे. <laughs>
हम्म. तर फायनली आम्ही ट्रिपवरून घरी पोचलो. इंदापूरचे सगळे तिकडं तसेच गेले. आम्ही अं, मग निम्म्या रोडमधून त्यांची गाडी तिकडे, आमची गाडी पुण्याला. थेट आलोय पुण्याला. है ना शेंबडी, कशी झाली बाबू ट्रिप? अयो, शंभू तर लय झोप येते आता. तर भारी गेले दोन दिवस, मस्त एन्जॉय झाला, एक नंबर ट्रिप झाली. तर तुम्हाला अं, हे हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. टाटा, बाय बाय. भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.